बातमी. मुंबई पोलीस मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला दाखल झाल्याची माहिती मिळतेय. अतिरिक्त पोलीस आयुक्त वीरेन मिश्रा, सहाय सहा आयुक्त पुरुषोत्तम कराड देशमुख जरांगेंच्या भेटीला दाखल झालेत. तर तिकडे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, कायदा सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी देखील पोहोचलेले आहेत. जरांगेंनी मुंबईत येणारच अशी घोषणा केल्यानंतर वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पोलीस अधिकारी दाखल झाल्याचं कळतंय. दरम्यान आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. माधव, आपण पाहतोय मुंबई पोलीस मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला दाखल झाल्याची माहिती समोर येते, काय नेमके अपडेट्स आहेत?
श्रीकांत, सध्या भेट सुरू आहे. या खोलीमध्ये मनोज जरांगे पाटील आणि Mumbai police additional C P Viren Mishra, D C P Purushottam Karad आणि डी सी पी देशमुख हे तीन वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत. कारण मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की उद्या दुपारपर्यंत आम्ही वाट पाहू, वाट पाहिल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. जर तुम्ही अध्यादेश दिलात तर तिथं गुलाल उधळण्यासाठी जाऊ किंवा जर तुम्ही नाही दिलात तर उपोषणासाठी तिथं जाऊ आणि त्यासाठी मी ठाम आहे असं मनोज जरांगे पाटलांनी भाषणात सांगितलं होतं. आणि त्यामुळे त्याची दखल घेऊन मुंबई पोलीस चे प्रमुख अधिकारी वीरेन मिश्रा, पुरुषोत्तम कराड आणि देशमुख हे तीन वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत आणि त्यांच्याकडून ती चर्चा सुरू आहे. या चर्चेमध्ये ते विनंती करणार आहेत की कारण गेल्या चार दिवसांपासून ते सांगत आहेत की मुंबईमध्ये आले तर मोठी अडचण होऊ शकते, त्यासोबतच जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊ शकते आणि अशा स्थितीमध्ये मुंबईत एवढ्या मोठ्या संख्येसह मराठी तिकडे आले तर ती अडचण होऊ शकते. आणि दुसरं, कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करून इथं जमावबंदी आदेश म्हणजे तुम्हाला अजून परवानगी नाकारली आहे म्हणजे दिलेली नाही. आझाद मैदान असो किंवा शिवाजी पार्क असो या परिसरामध्ये आंदोलन करता येणार नाही, उपोषण करता येणार नाही अशी एक सूचना करण्यात आली आहे.
हो
त्यामुळं या सगळ्या बाबीची चर्चा करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत आणि त्या चर्चेनंतर काय नेमकं आता अधिकारी आणि त्यांच्यामध्ये चर्चा होते, शेवटी त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. श्रीकांत.
निश्चितच माधव, आपण एकीकडे पाहतोय आता ही बैठक सुरू झालेली आहे, या बैठकीमध्ये काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय पोलीस जरांगेंच्या भेटीला पोहोचलेले असताना मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी देखील आता पोलिसांची बैठक पार पडते. त्यामुळे घडामोडींना आता शासकीय पातळीवर वेग आल्याचं चित्र आहे. मनोज जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर, आपल्या मागण्यांवर आक्रमकपणे ठाम असल्याचं आपण बघितलं होतं. आता दुसरीकडे सरकारी पातळीवर देखील हालचाली सुरू झालेल्या आहेत. नवी मुंबई पोलिसांचं पथक, महत्त्वाचे वरिष्ठ अधिकारी मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा करत असताना दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी देखील आता पोलिसांची बैठक होतीये. धन्यवाद माधव या सविस्तर माहितीसाठी.